तर नमस्कार मैत्रिणींनो, मी आरती आणि Stitching_lover_aarti या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आपल्याला तर माहीतच आहे की आज आपल्या क्लासचा पाचवा दिवस आहे आणि या चार दिवसामध्ये आपण काय काय शिकलो आहे हे तुम्हाला माहीतच आहे. जरी हा व्हिडिओ सर्वात अगोदर कोणाच्या पुढं आलेला असेल, पण या अगोदरचे चार जे व्हिडिओ मी काढलेले आहेत ते तुम्हाला माहीत नसेल तर माझ्या चॅनलमध्ये जाऊन तुम्ही तिथून ते बघू शकतात किंवा माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या आधीचे जेही व्हिडिओ झालेले आहेत त्यांचे लिंक जे आहे ते माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेले आहे, तुम्ही ते तिथून बघू शकता. तर या चार दिवसामध्ये आपण काय काय शिकलो हे मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर पहिल्या दिवसामध्ये आपण बघितलं अंगावरून माप कसं काढायचं, ब्लाऊजवरून माप कसं काढायचं, नंतर बघितलं की टेप किती इंचाचा असतो, इंच म्हणजे काय, हे सर्व टेपाबद्दलची माहिती हे सुद्धा आपण या अगोदरच्या ज्या चार व्हिडिओ झाले त्यामध्ये बघितलं. नंतर आपण ब्लाऊजवरनं पेपर कटिंग कशी करायची हे सुद्धा आपण बघितलं. तर या चार दिवसामध्ये आपण थोडक्यात सांगितलं मी तुम्हाला हे एवढं जे काही आहे ते आपण शिकलेलं आहे. तर आता आपली कटिंग तर झालेली आहे पेपर कटिंग. आता ब्लाऊजवरती आपल्याला कटिंग करायची आहे. कटिंग तर आपल्याला जमते, पण कटिंग करण्या अगोदर आपल्याला मशीनसुद्धा चालवता आली पाहिजे. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मशीन कशी चालवायची, मशीनचे कुठले कुठले पार्ट असतात, त्या पार्टचं नाव काय, बॉबिन कशाला म्हणतात, केस कशाला म्हणतात, धागा कशाला म्हणतात, हे सर्व जे काही मशीन बद्दल जेही काही थोडक्यात माहिती आहे माझ्याजवळ मी खूप सोप्या सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल आणि ते सुद्धा तुम्हाला व्यवस्थित असं कळेल याची मला खात्री आहे. तर आता आपण या व्हिडिओमध्ये मशीनबद्दल हाफ सेटल, फुल सेटल जेही काही मशीनी आहेत माझ्याकडे, आम्ही ज्याचा वापर करत असते त्याची माहिती तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. तर आता तुम्हाला माहीतच आहे की मी कुठली मशीन वापरते. तर मी मोना कंपनीची मशीन वापरते, तेही फुल सेटल. त्याच्यामध्ये मी टू इन वन काम करत असते, तर त्याच्यामध्ये साधी शिलाईसुद्धा करता येते आणि पिकोच्या साड्यासुद्धा करता येतात, म्हणून पिकोसुद्धा करता येते. तर मी हे टू इन मशीन कितीला घेतली आणि ते काम कशी करते, सर्व जे काही आहे मशीनबद्दल मी ते तुम्हाला थोडक्यात सर्व सांगणार आहे. तरी व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तर चला आता आपण वेळ वाया न घालता आपण व्हिडिओला आपल्या सुरुवात करूया. आता तुम्ही बघू शकता की ही माझी मोना कंपनीची फुल सेटल मशीन आहे. याच्यामध्ये टू इन काम होतं हे तर मी तुम्हाला सांगितलंच. तर आता आपण याला चालवून बघूया की सर्वात अगोदर मशीन चालवता कशी. तर तुम्ही बघू शकता की हे याचं हँडल आहे आणि हे हँडल कसं फिरवायचं आणि कशी शिलाई येते आणि कसं चालवायचं हे आपण बघूया. तर आता तुम्ही बघू शकता की सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं, ही जे हँडल आहे हिचं, हे हँडल असं आपल्याला आपल्याकडं ओढायचं आहे, असं सरळ हाताने आपल्याकडे असं ओढायचं आहे. तेव्हा तुम्ही बघू शकता की ही जी मशीन आहे ही जेव्हा आपण अशी फिरवतो तेव्हा तुम्ही बघू शकता ही अशी सरळ फिरवायची आहे आपल्याला. जर का आपली मशीन अशी उलटी फिरली तर ही जी शिलाई आहे, हा जो धागा आहे हा याच्यातून तुटून जाणार आणि आपली शिलाई ते येणारच नाही. म्हणून नवीन जे शिकणारे असतात त्यांनी सर्वात अगोदर मशीनला असंच चालवायचं. तर आता पाय कसा टाकायचा हे मी तुम्हाला सांगते. तर त्याच्यासाठी आपल्याला स्टूल लागणार आहे. आपल्याला असं स्टूलवरती बसून आपल्या स्टूलवरती बसायचं आहे आणि आपला जो हात आहे आपल्याला असं खालच्या साईडने असं करायचं आहे आणि हा जो पाय आहे आपला, हा पाय आपल्याला असा समोरच्या साईडने टाकायचा आहे. या जेवण्या हाताने आपल्याला हे असं ओढायचं आहे. जो आपला जेवणा पाय असतो म्हणजे राईट साईडचा हात आणि राईट साईडचा जो पाय असतो त्यांनी आपल्याला असं हलवायचं आहे, असं ओढायचं. ओढल्यानंतर खालच्या साईडने आपल्याला असं पाय जो आहे तो आपला असा फिरवायचा आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता की हाताने आपल्याला असं करायचं, हाताने असं करायचं आणि हा जो पाय आहे आपला हा व्यवस्थित असा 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 चालायला हवा. तुम्ही बघू शकता की माझा पाय जो आहे मी तो कशा पद्धतीने मागे पुढे मागे पुढे जे करत आहे. तेव्हा तुम्ही बघू शकता की हे जे गोल गोल रिंग आहे ही कशा प्रकारे अशी सरळ चालत आहे. जर का आपण अशी उलटी चालवली तर ही अशी उलटी जाते, अशी हे उलटी जाते. हे मशीन ही अशी अशी सरळ आली पाहिजे, अशी सरळ आली पाहिजे. म्हणून आपल्याला अशी सरळच चालवायची आहे. जर का बेल्ट एखाद्या वेळेस असा उलटा जर का गेला, उलटा कधी गेला तर काय होतं की इथून आपण जे शिलाई मारत असतो तो जो धागा असतो हा धागा तो धागा तुटून जातो. म्हणून आपल्याला अशी सरळ हात सरळच करून अशी मशीन चालवायची आहे. तर आता आपण अशी मशीन चालवूया. इकडं दिसू राहिली? तर आपल्याला ही मशीन जी आहे या हाताने अशी ओढायची आहे मागे आणि पाय जे आहे ते समोरच आपल्याला असं ठेवायचे आहे. ये इकडे, सॉरी, माझा निशू मधामध्ये रड रडत आहे मधामध्ये. मोबाईल थोडा एक वेळेस तिकडे कर. चल, तर आपल्याला अशी व्यवस्थित जी मशीन आहे ती अशी आपल्याला चालवायची आहे. आता आपण बघूया की आपण मशीन तर चालवली, आता आपण हा बेल्ट जो आहे तो असा काढून घेऊया. बेल्ट काढल्यानंतर आपल्याला कुठं कुठं तेल टाकावं लागतं, मशीनची स्वच्छता कशी करावी लागते हे आपण आता बघूया. त्यासाठी आता आपण ऑइल घेऊया. ऑइलची बॉटल आणली, ती बॉटल आण ऑइलची, ती त्याच्या मागे आहे, आण पटकन.
उद्या
तर ही जी छिद्रे असतात याच्यामध्ये जिथं जिथं आपल्याला छिद्रे दिसतात तिथं आपल्याला हे जे ऑइल आहे ते असं टाकायचं आहे. इतकंच घे निशू.
पेशकश
हां, हे जे छिद्रे आहेत या छिद्रेमध्ये आपल्याला व्यवस्थित असं ऑइलिंग करून घ्यायचं आहे.
हे तर पेशकश
शिवण्या अगोदर आपल्याला याच्यामध्ये असंच तेल जे आहे, ऑइल जे आहे ते असं सोडायचं आहे. नंतर ही जी दात्रे असतात त्याची इथंसुद्धा जे शटल असते आपलं पूट बोलतात त्याला, ते असंच मागं पुढं करायचं आहे आणि याच्यातसुद्धा व्यवस्थित आपल्याला असं ऑइलिंग करून घ्यायचं आहे. आणि ऑइलिंग केल्यानंतर आता आपण खालच्या साईडने सुद्धा बघूया की कसं ऑइलिंग करायचं आहे. तर आपल्याला येईल पुढं. तर आता ही आहे या फुल सेटल मशीनची बॉबिन केस. तुम्ही बघू शकता की ही अशी पातळ अशी बॉबिन केस असतं आणि हाफ सेटल जे मशीन असते त्याची जाड अशी बॉबिन केस असतं. तर आता सर्वात अगोदर बेल्टसुद्धा खूप जणांना लावता येत नाही, म्हणून आता आपण बेल्टपासून सुरुवात करूया. हा जो बेल्ट आहे हा पंचवीस ते वीस ते पंचवीस रुपयाचा आपल्याला शॉपवरती मिळून जातो सहजरित्या. आपण जर का घरचा तयार केलेला बेल्ट का वापरला तर तो घडी घडी जो आहे तो याच्यातून निसटत असतो, म्हणून आपण शॉपवरून जाऊन हा पंधरा ते वीस रुपयाचा घेऊन यायचा. हा अगोदर असा याच्यामध्ये टाकायचा. याच्यामध्ये टाकल्यानंतर काय होतं, हा जो बेल्ट आहे हा असच्या असं इथं आपल्याला जो आपला राईट हात आहे तो असा इथं पकडून ठेवायचा. पकडल्यानंतर जो लेफ्ट हात आहे आपला त्या लेफ्ट हाताने असच्या असं याच्यामध्ये टाकायचा. नंतर असं टा असंच्या असं टाईट टाकत टाकत आपल्याला हा इकडनं सुद्धा असंच टाकत जायचं आहे आणि असा टाईट जो आहे तो करून घ्यायचा आहे. केल्यानंतर तुम्ही बघू शकता की आपली जे मशीन आहे ते अशी चालणार आहे आणि बेल्टसुद्धा तुम्ही बघू शकता व्यवस्थित आपल्याला लागलेला आहे. तुम्हाला सुद्धा असाच बेल्ट जो आहे तो लावायचा आहे. आता बघूया आपण की बॉबिनमध्ये धागा कसा भरतात.
त्यासाठी आता आपण एक धागा घेऊया. तुम्ही बघू शकता, ये पुढे आता इकडे बसा, दुसरा आहे ना व्यवस्थित. आता आपल्याला ही रील घ्यायची आहे आणि रील अशी धरायची आहे आपल्याला, म्हणजे हा धागा असा असा आपला जो बॉबिन असते त्या बॉबिनमध्ये असा टाकायचा आहे. राईट साईडच्या हाताने असा पकडायचा आणि लेफ्ट साईडचा जो हात असतो या, याने आपल्याला असा फिरवायचा आहे. फिरवल्यानंतर आपल्याला धाग्याची जी प्रोसेस आहे तुम्ही बघा मी कशा प्रकारे त्याच्यात टाकते. तर आता आपला हा जो धागा आहे असा असा खालच्या साईडने आपल्याला नको पाहिजे. जर का आपण असा भरायला सुरुवात केली तर तो व्यवस्थित भरणार नाही, म्हणून बॉबिन जी आहे ती आपल्याला अशी फिरवायची. फिरवल्यानंतर धागा जो आहे तो वरच्या साईडने असा निघताना तुम्हाला दिसतो. तुम्ही बघू शकता धागा आपल्याला याच साईडने, म्हणजे जर का आपण इथं भरायला सुरुवात केली तर हा जो धागा आहे तो असा फिरतो. म्हणून आता आपल्याला, किंवा तुम्ही असं सुद्धा करू शकता, नो प्रॉब्लेम, पण जास्त करून तर आपण असंच करायला पाहिजे. धागा असा जेव्हा आपण असं फिरवू तेव्हा हा धागा जो आहे तो असा असं फिरेल. त्यासाठी आपण पेचकस सुद्धा वापरू शकतो. पेचकस किंवा तुम्हाला जे अवेलेबल असेल तुमच्या घरी तुम्ही ते वापरू शकता. आणि ही जे आहे हे आपल्याला अच्छा असं याच्यामध्ये टाकायचं आहे आणि टाकल्यानंतर ही जे आहे आपल्याला मशीन आपली सुरू करायची आहे. अशी शिलाई जशी मारतो आपण, पायडल जे आहे ते आपलं असं सुरू करायचं आहे. ते केल्यानंतर आपल्या राईट साईडच्या हातामध्ये हा पेचकस जो आहे तो पकडायचा आहे आणि लेफ्ट साईडचा जो हात असतो त्याच्यामध्ये आपल्याला हे असं धागा जो आहे तो पकडून ठेवायचा आहे. नंतर जे हे जे आपलं रिंग जो चालत आहे त्याला हे असं असं लावायचं आहे. लावल्यानंतर तुम्ही बघू शकता की आपली जे रील आहे ही जो धागा आहे भरून राहिला आपण बॉबिनमध्ये तो व्यवस्थित घट्ट भरायला हवा. जर का तो असा टाईट नाही भरला आणि असा थोडा ढिल्ला जर का भरला तर आपलं शिलाई जे आहे ते व्यवस्थित येत नाही. तुम्ही बघू शकता की आता आपली जो धागा आहे तो यामध्ये कसा बॉबिनमध्ये कसा फिट्ट भरलेला आहे. ये इकडे पुढे ये ना. तुम्ही बघू शकता धागा कसा फिट असा भरलेला आहे. तर तो धागा बॉबिनमध्ये टाकायचा कसा नेमकं खूप जणांनाही माहीत नाही. तर तुम्ही बघू शकता की हा जो धागा आहे आपल्याला अच्छा असा आणि असा निघेल असाच टाकायचा आहे. जर का आपण ही बॉबिन अशी उलट्या साईडने टाकले, धागा आता तुम्ही बघू शकता की हा खालच्या साईडने आहे, पण हा धागा आपल्याला असं फिरून उल सम वरच्या साईडने असा यायला हवा. म्हणून अशा साईडने कधीच धागा टाकायला नको. तो धागा जो आहे तो आपल्याला अशाच साईडने टाकायला हवा, म्हणजे हा सरळ निघतो ना, म्हणून अच्छा असं सरळ टाकायचा आणि असंच्या असं बाहेर काढायचा. जर का बाहेर काढता वेळेस तुम्हाला जर तुम्ही बघू शकता की हे अशा प्रकारे याला लटकतं, पण काय होतं पण काय होतं, जेव्हा आपण याच्यामध्ये असं टाकतो तेव्हा जो हा आपला रीलचा धागा आहे हा असा पटकन निघायला हवा. तुम्ही बघू शकता की हे कशा प्रकारे निघत आहे माझा धागा. खूप सोप म्हणजे खूप सैल आहे हा, खूप म्हणजे असा पटकन निघायला हवा. जर का इथं आपल्याला टाईट वाटलं तर आपली शिलाई जी आहे ती व्यवस्थित येत नाही. म्हणून आपल्याला हे जे दोन नट दिलेले आहेत याला आपण फिरवून हे थोडंसं असं ढिल्लं करू शकतो आपण या नटाईच्या साहाय्याने. हा समोरचा जो नट आहे याच्या साहाय्याने आपण हा थोडा ढिला करू शकतो आणि आपली शिलाई जी आहे ती अशी सरकन बाहेर येतं. आता हे आल्यानंतर आपल्याला परत आता हे असं असं बॉबिन जे आहे ते आपल्या लेफ्ट साईड राईट साईडच्या हातामध्ये अशी पकडायची आहे आणि पकडल्यानंतर लेफ्ट साईडच्या हाताने हे आपलं असं खोलायचं आहे. खोलल्यानंतर तुम्ही बघू शकता अशा असं खोलायचं आहे. खोलल्यानंतर ही जी ही बॉबिन जी आहे ती आपल्याला याच्या खाली लावायची आहे. तर आता तुम्ही बघू शकता की हे कशा प्रकारे आपल्याला लावायचे आहे. तर तुम्हाला इथून ही बॉबिन इस अशीच्या अशी खालच्या साईडने जे हे छिद्र असते खालच्या साईडने तुम्ही बघू शकता की हे हे जे दिसत आहे हा नट आपल्याला बाहेर आलेला, या नटामध्ये ही जी बॉबिन आहे आपली,
फिरू नको, फिरू.
थांब रे, ही जी बॉबिन आहे हे बॉबिन याला सुद्धा एक छिद्र दिसते. हे जे छिद्र दिसत आहे हे छिद्रामध्ये आहे आपल्याला हे याच्यामध्ये टाकायचे आहे. म्हणून जो राईट साईडचा हात आहे त्याच्यामध्ये असं हे मागे करून घ्यायचं आपल्याला. आणि सोड का हो मा हे एवढं मोठं काम केलं तू ना, म्हणून तर म्हणून राहिले काहून नाही दिसून राहिलं. ही जी बॉबिन आहे आपली या बॉबिनमध्ये आप तुम्हाला दिसतच आहे की याला सुद्धा एक छिद्र दिस दिसते. आपल्याला ही बॉबिन अशी आपला जो राईट साईडचा हात असतो त्याच्यामध्ये पकडायची आहे. पकडल्यानंतर ही जी छिद्र दिसते याच्यामध्ये आपल्याला ती अशी टाकायची आहे. टाकल्यानंतर असा आवाज येतो त्याच्यामध्ये खटकन, तो आवाज जो आहे तो आला पाहिजे आणि जो हा धागा आहे आपला हा असंच बाहेर निघायला पाहिजे. निघाल्यानंतर काय होतं की आता तुम्ही बघू शकता अशी टाईट अशी ते याच्यामध्ये बसलेली आहे. आता आपण वरच्या साईडने बघूया की ते मशीनमध्ये धागा कसा भरायचा. असं पकड राय उभी पटका, उठ रे, हात रे पटका.
इकडूनच राहू का किंवा तिकडून राहू?
त्यासाठी हा जो धागा दिसतो, हा जो धागा आहे सर्वात अगोदर आपल्याला रील जी आहे ती अशी ठेवायला नको. ही जी रील आहे आपली ती आपल्याला हा जो धागा आहे हा जो धागा आहे तो आपला असा निघायला नको, कारण ही रील आपली अशा साईडने ठेवायची आणि धागा मागच्या साईडने निघायला हवा, समोरून धागा निघू द्यायचा नाही, समोरून नाही निघू द्यायचा. नंतर आता आपल्याला ही जी आहे ही ही जी छिद्रे दिसतात तुम्हाला, ही जी छिद्रे दिसतात याच्यामध्ये आपल्याला हे असं टाकायचं आणि टाकल्यानंतर ते याच्यामधून काढायचं आणि काढल्यानंतर प नंतर हे जे याच्यामध्ये आपल्याला दोन स्टीलचे हे दिसत आहे, तुम्ही बघू शकता की याच्यामध्ये हे जो दोन प्लेटा आहेत या दोन प्लेटामध्ये आपल्याला व्यवस्थित अशी हा जो धागा आहे व्यवस्थित असा टाईट यायला पाहिजे. हा जो धागा आहे आपला हा असा याच्यामध्ये असा टाईट यायला हवा. खूप जणांचं काय होतं की ते त्यांना माहिती नसतं म्हणून ते असं वरच्या वर टाकतात, असं असं वरच्या वर टाकतात, त्यांना माहीतच नसतं की कसा भरावा लागतो. तर असं वरच्या वर टाकायचं नाही, असं टाईट पकडायचा एका हाताने. आपला जो एक राईट साईडचा हात असतो त्याने हे रील जे आहे ते पकडून ठेवायची. पकडल्यानंतर जो लेफ्ट हात असतो आपला, हा जो धागा असा निघलेला असतो, जो लेफ्ट हात असतो त्याने असा टाईट असा आतमध्ये जायला हवा तो, तुम्ही बघू शकता. नंतर आपल्याला वरच्या साईडने हे जे दिसतं या छिद्रामध्ये टाकायचं. छिद्रामध्ये टाकल्यानंतर परत या साईडने एक हे दिसते आपल्याला, त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि नंतर सुईमध्ये आपल्याला टाकायचं आहे. पण सुईमध्ये टाकायच्या अगोदर मी तुम्हाला सांगते की सुई कशी लावायची. पेचकस दाखव निशू पटकन,
पैसा
दाखव रे पेचकस,
खाले लोपे लाईन खाले.
कुठे पेचकस, उठ लवकर, त्याच्या बंद कर आता कर सुरू. आता सुई कशी टाकायची हे मी तुम्हाला सांगते. तर तुम्ही बघू शकता की हा नट असतो फुल सेटल मशीनला किती नंबरची सुई लागते आणि ती कशी असते मी ते तुम्हाला दाखवते. नट आपल्याला थोडा लूज करून घ्यायचा आहे आणि लूज केल्यानंतर आपली जी सुई असते आपल्याला त्याच्यामधून काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता की हे पूर्ण गोल सुई आहे, याला कुठल्याही एकाही साईडनं चापट आपली सुई नाही आहे, ही गोल गोल सुई आहे. आणि हे जे सुई कशी लावतात हे मी तुम्हाला दाखवते. हाफ सेटल मशीनला एक साईडने चापट सुई असते, मी तो सुद्धा व्हिडिओ बनवणार आहे. म्हणून आता ही जी सुई आहे ही कशी लावायची तुम्ही बघू शकतात की याला दोन साईड असतात. हे बघा तुम्ही, दोन साईड असतात. ज्या साईडने एकदम प्लेन असतं ही म्हणजे आपली साईड, म्हणजे ज्याच्यामधून आपण धागा टाकू शकतो. तुम्ही दुसऱ्या साईडने याला थोडं असं इथं थोडा असा हे आहे, तुम्ही बघू शकता की तुम्हाला कसं वाटते. याच्यामध्ये थोडासा गॅप आहे आणि इकडनं जे आहे ती अशी सरळ आहे, म्हणून आपल्याला ही अशीच्या अशी लावायची आहे. जर का तुम्ही सुई उलटी लावली तर तुमचा जो धागा आहे तो तुटणार, कारण उलटी सुई मशीन घेत नाही. म्हणून हे जे आपल्याला दिसत आहे हे हे उलटी सुई आहे, म्हणून अशी उलटी सुई लावायची नाही, अशी सरळ सुई लावायची. सरळ सुईच्या समोर तुम्ही बघू शकता असं प्लेन हे येतं. हाताला हाताला लावून बघायची सुई कशी आहे. ज्या साईडने आपल्या हाताला असं सरळ लागेल, काहीच लागणार नाही, ती म्हणजे सरळ. आणि जर का आपण अशी उलटी घेतली तर आपल्या हाताला खालच्या साईडने बारीक आणि वरच्या साईडने जाड असं लागतं. म्हणून याच्यावरून ज्यांना समजत नाही ती सुई अशी चेक करायची समोरून आणि मागून. नंतर ही सुई अशी प्लेन जे साईड असते त्यांनी आपल्याला अशी इथं छिद्र असतं, तर हा तर जो नट आहे आपण लूज केलेला त्याच्यामध्ये अशी टाकायची आहे आपल्याला आणि सरळ बाजू चेक करून घ्यायची कुठली आहे आणि हे लावून घ्यायची. तर या फुल सॅटल मशीनला ही जी सुई आहे ही सोळा नंबरची लागते आणि नंतर पेचकसच्या साहाय्याने एकदम टाईट असं करून घ्यायचं. नंतर हा जो धागा आहे तो आपल्याला या सुईमध्ये टाकायचा आहे. सुईमध्ये असा आपल्याला हा धागा जो आहे तो टाकून घ्यायचा आहे. टाकल्यानंतर आपल्याला एका हातामध्ये असा धागा पकडून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या हाताने आपला जो हँडल आहे ते आपल्याकडे ओढायचा आहे. ओढल्यानंतर तुम्ही बघू शकता की ज्या प्रकारे मी धा हँडल सुरू केलं त्याच प्रकारे जे मशीनची सुई आहे ते खालच्या छिद्रामध्ये जाते आणि एकामध्ये एका हातामध्ये आपल्याला जो धागा आहे तो आपला असा असा पकडायला हवा. तो धागा जसा आतमध्ये जातो तसा दुसऱ्या धाग्याला आतमधून बाहेर घेऊन येतो. तुम्ही बघू शकता की दोन्हीही धागे जे आहेत ते बाहेर निघलेले आहेत. हा जो धागा आहे तो त्याला खेचून बाहेर आणतो आणि तुम्ही बघू शकता की दोन्हीही असे सेल असे पटकन निघायला हवे. आणि नंतर आपल्याला मागच्या साईडने जे हे मागच्या साईडने तुम्हाला दाखवते मी, मागच्या साईडने याला हे एक खालेवरे करण्याचं एक हे प्रेशर असते, याने आपण खालेवरे हे करू शकतो. म्हणून आपल्याला धागा टाकण्या अगोदर आपल्याला हे असं वरच्या साईडने उचलावं लागतं आणि धागा कपडाही मशीनच्या आतमध्ये टाकवा टाकण्या अगोदर आपल्याला असं वरच्या साईडनं उचलावा लागतो आणि कपडा टाकल्यानंतर खालच्या साईडनं करावं लागतं. म्हणून अगोदर आता आपण हे अशा वरच्या साईडनं उचलूया. आपला जो धागा आहे हा धागा मागच्या साईडने टाकूया, कपडा घेत त्यातला पटकन. आणि आता आपण शिलाई करून बघूया की आपली शिलाई कशा प्रकारे येते. तर दे ना पटकन त्या यातला. आता आपण शिलाई करून बघूया की आपली शिलाई कशा प्रकारे येते आणि हे जे दाते आहेत हे आपल्याला कसे आपले मागे पुढे कसे चालतात आणि शिलाई का बंद पडते हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. आता आपण घेऊया एक कापड आणि कापडवरती आपण अच्छा असं ठेवून आपल्याला जे प्रेशर हे दाखवलं मी तुम्हाला खालीवर करायचं, हे आपल्याला खालच्या साईडने करून घ्यायचं. खालच्या साईडने केल्यानंतर आपल्याला याच्यावर शिलाई जी आहे ती अशी मारून घ्यायची आहे. तर आपल्याला मशीन चालवूया आपण. त्यासाठी आता आपण जे आपलं हँडल आहे ते असं आपण ज्या साईडने बसेल होतो आपल्याकडे ओढायचं आहे आणि ओढल्यानंतर तुम्ही बघू शकता की इकडे जो टाका आहे तो असा शिलाईसाठी सुरू झालेला आहे आणि असा चालव चालू करायचा आहे आपल्याला. आणि आपली जी शिलाई आहे ती खूप सुंदर अशी आपली येत आहे आणि आपली सरळ अशी टीप जी आहे ते आपल्याला यायला हवी. तुम्ही बघू शकता की आपली टीप कशा प्रकारे आली आहे. जर एखाद्या वेळेस काय होतं, आपल्या घरामध्ये लहान लहान मुलं असतात, ते लहान लहान मुलं काय करतात की हे जे दिसत आहे आपल्याला हे लहान लहान मुलं खाली करून टाकतात. आता शिलाई तर तुम्ही बघितली की कशी येत आहे. आता मी तुम्हाला सांगते एक रिझन की आपला जो कापड आहे तो समोर का खेचत नाही. आता लहान मुलं घरात असल्यामुळे हे जे आहे ते पूर्ण खाली करून टाकतात. असं जर का लहान मुलांनी केलं, आपलं काही लक्ष नसते, आपण डायरेक्ट मशीनवरती बसतो. मशीनवर बसल्यानंतर आता तुम्ही बघा की हा जो कापड आहे, मी खूप मशीन चालवत आहे पण मशीन काही तो धागा पुढे खेचत नाही, कारण की लहान बाळ जे आहे ते आपलं हे खाली करून ठेवतात. पण आपल्याला हे जे आहे ही अडीच ते तीन, तीन साडेतीन एवढं आपल्याला असं वरच्या साईडने करून घ्यायचं आहे, तेव्हाच हे जे शिलाई आहे ही आपली पुढे जाणार. आणि हे तुम्ही बघू शकता की हे जे आहे हे आपलं जेव्हा आपण पिको फॉल करायचे असेल तेव्हा आपल्याला हे जे आहे हे हे आपण घड्याळ बोलू याला, ही जी घड्याळ आहे ही आपल्याला हा नट दिसतो आपल्याला, ही घड्याळ आपल्याला अशी तीनच्या साईडने करायची आहे. तीन साडेतीन असं अडीच आणि तीनच्या मधामध्ये, दोन आणि तीनच्या मधामध्ये आपल्याला हे असे या हाताने लेफ्ट हाताने पकडायचे आहे आणि राईट हाताने हा जो नट दिसतो आपल्याला, हा जो नट दिसतो हा नट टाईट करून घ्यायचा आहे असा.
जेव्हा आपण पिको करू तेव्हा मी ते सुद्धा सांगते, हे त्याच्यासाठी आहे. आता सध्या आपल्याला याचं काही काम नाही म्हणून आपण हे झिरोवरच राहू देऊया. आता तुम्ही बघू शकता की आता मी कितीही शिलाई करेल तरी क-, कापड जो आहे तो आपला समोर जाणार नाही, कारण की लहान बाळाने आपल्या घरामध्येही असं करून ठेवलेलं होतं, आपण खूप टेन्शनमध्ये येतो. म्हणून आपण आता हे वरच्या साईडने करून घेऊया. तीन नंबरला केल्यानंतर आता तुम्ही बघू शकता की आता हा जो खालच्या साईडने शिलाई मारत आहे आपण, तुम्ही बघू शकता कसं पटकन पुढच्या साईडने जात आहे. कधी कधी काय होतं, आता हे एक तुमचं क्लिअर झालं असेल, एखाद्या वेळेस काय होतं नवीन शिकणाऱ्याच्याने की हा जो धागा आहे हा धागा ते व्यवस्थित भरत नाही. हा जो धागा आहे ते असं फक्त असं असं ठेवून देता असं, आणि त्यांना काही कळतच नाही. म्हणून आता शिलाई बघा तुम्ही ते कशा प्रकारे येते. खालच्या साईडने शिलाई जी आहे ती अशी व्यवस्थित येणार नाही, ही याच्यामध्ये टाईटच जात. खूप जणांच्या ना असं होतं, कुठल्याही वेगळ्या साईडला ते जे आहे ते लागतं. असं लावल्यानंतर काय होतं, शिलाईसुद्धा त्यांची व्यवस्थित येत नाही. मी तुम्हाला दाखवते खालच्या साईडने कशी शिलाई येते. तर तर आता आपण हे असं लावलं तर आता तुम्ही इथं शिलाई बघू शकता की हे शिलाई कशा प्रकारे येते. तर हे असं आपल्याला आपण टाळायला हवं, हे आपल्याच्याने अशा चुका न व्हायला नको. तुम्ही बघू शकता की शिलाई जी आहे ती कशा प्रकारे येत आहे. ही शिलाई कुठे खूप जणांची याच्यापेक्षा सुद्धा गंदी येते, तर अशी शिलाई आपल्या मशीनची यायला नको. त्यासाठी धागा व्यवस्थितरित्या भरायला पाहिजे. आपण टाईट असं करून घ्यायचं आणि असं व्यवस्थित करायचं आणि आपली शिलाईसुद्धा व्यवस्थित आली. तुम्हाला नक्की समजलं असेल की मी काय काय सांगितलं. कधी कधी काय होतं, हे जे दात असतात ना आपले, हे याला दात बोलतात, हे कधी कधी काय होतं की हे समोरच जात नाही, म्हणून इथं एक नट दिलेला आहे.
खुद बना
मी ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणार आहे तुम्हाला की ते कसं काय करायचं. आता मी तुम्हाला एक पिकोचं सांगून देते की ते कसं करायचं. म्हणून आता आपण हे काढून घेऊया आणि याला दुसरं प्रेशर फूट जे असते ते टाकूया आणि पिको करून बघूया की कशा प्रकारे पिको केल्या जाते. तर आता हे साईडला केल्यानंतर आपल्याला हे पिकोची पिकोचं एक हे फ्रेशर फूट आहे, बघू शकता कशा प्रकारे आहे. तर हे फ्रेशर फूट आपल्याला असं इथं लावून घ्यायचं आणि लावल्यानंतर आपल्याला हे पेचकसने असं टाईट करून घ्यायचं, व्यवस्थित असं टाईट करून घ्यायचं. टाईट केल्यानंतर तुम्हाला मी ही घडी तर दाखवलीच आहे की कशा प्रकारे आहे. ही आपल्याला दोन आणि तीनच्या मधामध्ये करून घ्यायची आहे आणि हा जो नट आहे नट असा टाईट करून घ्यायचा आहे. टाईट केल्यानंतर काय होतं की हे इच्छा इथे व्यवस्थित राहतं. असं टाईट करून घ्यायचं. आता आपली जी ही शिलाई आहे ही वेगळी येईल, म्हणजे आता आपलं कापड जो आहे तो असा पिको होईल. म्हणून आता आपण हे हा एक कापड घेऊया आणि आता तुम्ही बघा की कशी आपलं पिको येते. तर आता आपल्याला असं करून घ्यायचं आहे आणि नंतर हा जो कापड आहे हा आपला असा पकडायचा आहे. असा पकडल्यानंतर आपल्याला थोडा असा राऊंडमध्ये करून घ्यायचा आहे आणि हे जे आहे गोल गोल याच्यामधून आपला कापड जो आहे तो व्यवस्थित याच्या आतमध्ये जायला हवा. आणि या साईडने आपली जे शिलाई आहे पिकोची, हे पिकोची हे पिको होत आहे, हे व्यवस्थित असं क्रॉसमध्ये जातं. आणि त्याच्यासाठी आपल्याला ही जी आहे ही सुद्धा तीन साडेतीन आपण कमी जास्त करू शकतो. जर जाड पिको लागेल तर आपल्या ही वरच्या साईडने करू शकतो आणि मीडियम लागेल तर ह्या आपल्याला साडेतीनवरती करायला हवी. आणि तुम्ही बघू शकता की आता आपली जे पिको आहे ते कशा प्रकारे येत आहे. तर हे जे पिको आहे आपलं हे खूप असं खूप चांगल्या प्रकारे येत आहे. तुम्ही बघू शकता की पिको कशा प्रकारे येत आहे. तर हे जे पिको आहे आपलं पिको झालेलं आहे, खूप सुंदर असं पिको जे आहे ते आपलं झालेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्या आपण टू इन वन काम करते. मी एकाच मशीनवरती टू इन वन काम करते. पिकोच्या साड्यासुद्धा याच मशीनवरती करते आणि माझ्या मशीनला तब्बल आठ ते दहा वर्ष नऊ वर्ष तर कंप्लीट झालेलेच आहेत माझ्या मशीनला. पण आजपर्यंत माझ्या मशीनला कुठलाही खर्च लागलेला नाही आहे. कारण जर का आपण ऑइलिंग केलं, सर्व व्यवस्थित केलं तर आपल्या मशीनला कुठलीही हानी होत नाही आणि आपली शिलाईसुद्धा व्यवस्थित चालते. दररोज ऑइलिंग केलं तर आपली मशीन व्यवस्थित राहते. म्हणून दररोज ऑइलिंग करा, आपली मशीन व्यवस्थित राहील, आपण आपल्याला कपडे शिवण्याचा सुद्धा आनंद येईल. तर आता माझा निशू बघा तुम्ही कुठं बसलेला आहे. मी काम करत आहे, माझा निशू मधामध्ये मधामध्ये खूप परेशान करतो. बघा तुम्ही मशीन भोवती कसं फिरत आहे. निशू बघ रे इकडे, बघा माझा चपटा निशू. तर काही नक्की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, तुम्ही एवढा माझा व्हिडिओ वॉच केला त्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद.
मम्मी आवाज केला.